निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच दोन हजार चोवीस पंचवीस मराठी माध्यम. आठवड्याचे वार किती? सात. आयताकृती वस्तू कोणती? पुस्तक. पंचेचाळीस मध्ये दोन मिळवले तर किती होतील? सत्तेचाळीस. पाच अधिक शून्य बरोबर किती? पाच. शहाण्णव अधिक शून्य बरोबर किती? शहाण्णव. ढगांच्या आवाजाला काय म्हणतात? गडगडाट. राष्ट्रीय ध्वज कोणता? तिरंगा. एका फुलदाणीत सात फुले आहेत, त्यात आणखी पाच फुले ठेवली तर एकूण फुले किती? बारा. फुलांचा राजा कोण? गुलाब. एका पुस्तकाच्या दुकानात पन्नास मराठीची पुस्तके होती, त्यातील पंधरा पुस्तके विकली तर शिल्लक किती राहिली? पस्तीस. आई-बाबांच्या वडिलांना काय म्हणतात? आजोबा. ब्याण्णवच्या आधीची पहिली संख्या कोणती? एक्क्याण्णव. शाळेला सुट्टी कोणत्या वारी असते? रविवार. अंकी सत्याहत्तर कसे लिहाल? सत्याहत्तर सात दशक सात. चुकीचा पर्याय शोधा. पाच अधिक पाच, सहा अधिक चार, सात अधिक तीन, आठ अधिक तीन. पर्याय क्रमांक चार. तीसच्या मागची संख्या कोणती? एकोणतीस. आठ दशक आठ बरोबर किती? अठ्ठ्याऐंशी. डॉक्टर कोणते काम करतो? रोग्याला बरे करणे. काल गुरुवार होता, आज कोणता वार असेल? शुक्रवार. किती दशक फुले आहेत? एक दशक. वीस वजा तीन बरोबर किती? सतरा. किती वजा एक बरोबर एक, तर चौकटीत कोणता अंक असेल? दोन. योग्य स्वरचिन्ह लावून शब्द पूर्ण करा. ख र. खार. नऊ दशक अधिक दोन एकक बरोबर किती? ब्याण्णव. सदुसष्ट आणि सत्याहत्तर यामधील मोठी संख्या कोणती?
सत्याहत्तर. सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होतील? चोवीस. नाण्यांच्या आवाजाला काय म्हणतात? छन छन छन. पन्नास बरोबर किती दशक? पाच दशक. वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात? आत्या. जसे द्राक्षाचा घड तसे पालेभाजीची जुडी. जसे कैरी आंबट तसे मिरची तिखट. एका टोपलीत पाच चिकू आहेत, त्यात आणखी चार ठेवले तर टोपलीत एकूण चिकू किती? नऊ चिकू. वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? बछडा. गटात वेगळा काढा. टप टप पटकन चटकन. टप टप. अक्षरे जुळवून होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर कोणते? फ र चन स द. र. शंभर मधून एक कमी केल्यानंतर किती होतात? नव्याण्णव. चार वजा तीन बरोबर किती? एक. चुकीची जोडी कोणती? एक, एकोणवीस, एकोणचाळीस, पंधरा अठरा, सदतीस सदतीस. पंधरा अठरा. जसे पिवळा पिवळा जर्द तसे काळा काळा कुट्ट. सात तीन चार मधील सर्वात मोठी संख्या कोणती? सात. मधमाशीच्या घराला काय म्हणतात? पोळे. सतरा नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती? अठरा. घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू. नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी यामधील लहान संख्या कोणती? अठ्ठ्याऐंशी. ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा. सावली. शेती कोण करतो? शेतकरी. दहा पक्षी झाडावर बसले, त्यातील आठ उडाले, किती राहिले? दोन. योग्य जोडी कोणती? पंधरा पंधरा, सात आठ, नऊ दहा.
पंधरा. विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रकाश, अंधार. जसे केसांचा पुंजका तसेच पक्ष्यांचा थवा. आईच्या भावाला काय म्हणतात? मामा. एका झाडावर दहा चिमण्या आहेत, दुसऱ्या झाडावर पंधरा चिमण्या आहेत, तर दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्या? पंचवीस. बिंदू असा असतो. एक पेक्षा लहान संख्या कोणती? शून्य. मामाच्या बायकोला काय म्हणतात? मामी. सोमवार मंगळवार पुढचा वार कोणता? बुधवार. सात दशक वजा एक दशक बरोबर किती? सहा दशक. मांजराच्या ओरडण्याला काय म्हणतात? म्याव म्याव. नऊ, आठ, दहा यामधील सर्वात लहान संख्या कोणती? आठ. चाळीस व पंचेचाळीस मधील मोठी संख्या कोणती? पंचेचाळीस. पुढीलपैकी हवेतील वाहन कोणते? जहाज, रेल्वे, विमान. विमान. खालीलपैकी वर्तुळाचा आकार असणारी वस्तू सांगा. साबणाची वडी, बांगडी, मेणबत्ती, पुस्तक. बांगडी. जसे मुलांचा घोळका तसे आंब्याची राई. किती अधिक दोन बरोबर पाच, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? तीन. दहा वस्तूच्या गटाला काय म्हणतात? दशक. पाच अधिक नऊ बरोबर किती? चौदा. पन्नास अधिक दोन बरोबर किती? बावन्न. जसे पांढरा पांढरा शुभ्र तसे लाल लाल भडक. जसे नोटांचे पुडके तसे मुंग्यांची रांग. द. नव्याण्णवच्या मागील क्रमाने येणारी दुसरी संख्या सत्त्याण्णव. चुकीचा पर्याय शोधा. दहा वजा पाच, आठ वजा तीन, सात वजा पाच, नऊ वजा चार. पर्याय क्रमांक तीन. नऊच्या मागील क्रमाने येणारी चौथी संख्या पाच. पंचेचाळीस वजा अठरा बरोबर किती? सत्तावीस. अक्षरे जुळून तयार शब्द सांगा. व त ग गवत. एका खोडरबरची किंमत दोन रुपये तर तीन खोडरबरची किंमत किती? सहा. पन्नास अधिक चार बरोबर किती? चोपन्न. बिंदू असा असतो. दहा व नऊ या संख्येचे वाचन कसे कराल?
एकोणवीस. मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो. मी कोण? कोळी. अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा. ल बै डी गा. बैलगाडी. छकुली शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? ली. खालीलपैकी कोणत्या नाण्याची नोट नाही? वीस रुपये, पाच रुपये, पन्नास पैसे, दहा रुपये. पन्नास पैसे. आज शनिवार असेल तर उद्या कोणता वार असेल? रविवार. सर्वात लांब रेष रेघ कोणती? पर्याय क्रमांक ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक दोन. कोणत्या सणाला लाडू चकल्या केल्या जातात? दिवाळी. रिकाम्या गोलात कोणती संख्या? दहा, वीस, प्रश्न चाळीस, तीस. दहा रुपये म्हणजे एक रुपया अधिक एक रुपया, दोन रुपये अधिक दोन रुपये, पाच रुपये अधिक पाच रुपये, दोन रुपये अधिक एक रुपया. पाच अधिक पाच. आईच्या बहिणीला काय म्हणतात? मावशी. फळ शब्दाला अनेकवचनी शब्द. फळे. दोन अधिक किती बरोबर आठ? चौकटीत कोणती संख्या येईल? सहा. सहा नंतर येणाऱ्या तीन संख्या कोणत्या? सात, आठ, नऊ. कुत्र्याच्या ओरडण्याला काय म्हणतात? भुंकणे. आपले राष्ट्रीय फूल कोणते? कमळ. झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. वृक्ष. राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते? सत्यमेव जयते. गुढीपाडव्याला काय केले जाते? गुढी उभारली जाते. मिठाची चव कशी असते? खारट. गटात न बसणारा पर्याय. दोन अधिक एक, एक अधिक दोन, चार वजा एक, दोन अधिक दोन. चार वजा एक. गटात वेगळा काढा. बगळा, पारवा, सगळा. सगळा.